ती गावाबाहेरची बुद्ध लेणी. हा, ती गावाबाहेरची बुद्ध लेणी. डोंगर मथ्यावर कातलात कोरलेली, दृश्य अदृश्य वर्षानुवर्ष उभी आहे, सांगत धम्माच्या सुवर्णकालाची कहाणी. ती गावाबाहेर कोरलेली बुद्ध लेणी, ती गावाबाहेर कोरलेली बुद्ध लेणी. किती राजे आले, किती व्यापारी याच लेणीच्या राजमार्गावर क्षणभर थांबून त्यांनी ऐकली बुद्धवाणी. ही आहे तिची कहाणी, ती गावाबाहेर कोरलेली बुद्ध लेणी, ती गावाबाहेर कोरलेली बुद्ध लेणी. ऊन वादळ पाऊस वारा, किती शतकांचा झाला मारा, किती यान याच लेणीत बसली ऐकत बुद्धवाणी. ही आहे तिची कहाणी, ती गावाबाहेरची बुद्ध लेणी, ती गावाबाहेरची बुद्ध लेणी. चैत्यगृहात स्तूप, संघास विहार, गंधार मथुरा अमरावतीचे शिल्परूप अपार, अजिंठ्याची शैली, जातककथेची गाथा, बुद्धकथा, ही आहे तिची कहाणी, ती गावाबाहेरची कोरलेली बुद्ध लेणी. मोर्यांची झलक, सातवाहनांचा इतिहास, पालकालीन राजाची बारकी, अदृश्य झालेल्या राजांची स्मृती, ही आहे तिची कहाणी, ती गावाबाहेरची बुद्ध लेणी. कुठे अर्धी तुटलेली, कुठे फुटलेली, कुठे रूप बदललेलं, कुठे अस्तित्व हरवलेलं, तरीही उभा आहे इतिहास सांगत. ही आहे तिची कहाणी, ती गावाबाहेरची बुद्ध लेणी. कुठे मंदिर बनवलेलं, कुठे स्तूप फोडून शिवलिंग बसवलेलं, कुठे मूर्तीला शेंदूर लावून देवी मानलेलं, ही आहे तिची कहाणी, ती गावाबाहेरची बुद्ध लेणी. कुठे कित्येक वर्ष कोणीच फिरकलेलं नाही, गालानं भरून जमिनीत अदृश्य झालेली, स्वतःचं अस्तित्व शोधत धडपड करणारी लेणी, ही आहे तिची कहाणी, ती गावाबाहेरची बुद्ध लेणी, ती गावाबाहेरची बुद्ध लेणी. आजही उभा आहे लेणं तुझ्या माझ्या डोळ्यासमोर. शोध घे, अभ्यास कर, पुन्हा जागव धम्माची सुवास, पुन्हा लिहूया लेणीचा इतिहास. ही आहे तिची कहाणी, ती गावाबाहेरची बुद्ध लेणी, ती गावाबाहेरची बुद्ध लेणी.